टाळ मृदंगाचा गजर, रामकृष्ण हरीचा जयघोष, वारकरी माऊलीची पालखी आणि रिंगण सोहळा अशा भक्तिमय वातावरणात दिनांक 6 जुलै रोजी शहरामध्ये आषाढी महोत्सव पार पडला. आषाढी एकादशीनिमित्त स्वातंत्र्यसैनिक कैलासवासी दाजीसाहेब कदम पाटील प्रतिष्ठानच्या वतीने आषाढी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवा मोंढा मैदान येथून पालखी मिरवणुकीस सुरुवात झाली. मिरवणुकीत शुभ्र पांढरे वस्त्र धारण केलेले वारकरी, तुळशी वृंदावन डोक्यावर घेतलेल्या महिला, टाळ मृदंगाचा निनाद, माऊलीचा ताल धरणारे चिमुकले आणि फुलांनी सजवलेली माऊलीची पालखी आदींचा समावेश होता. विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे आध्यात्मिक देखावे या मिरवणुकीत दाखल झाले होते. मार्गस्थ झालेल्या पालखीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. पालखी छत्रपती संभाजी महाराज चौक, State Bank of India, Mahatma Basaveshwar Chowk, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Mahadev मंदिर, श्री गुरुबुद्धी स्वामी मठ संस्थान, संत नरहरी महाराज चौक मार्गे जुना मोंढा मैदान येथे ही पालखी पोहोचली. जुना मोंढा येथे अश्वरिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. रिंगण सोहळ्यानंतर फुगडी पावली खेळण्यामध्ये आली. आयोजन विशाल कदम, डॉक्टर हरिभाऊ पाटील, जगदीश जोगदंड, संतोष एकलारे, अमृतराज कदम, गोपाळ भुसारे, मुंजाभाऊ कदम आदींनी यात सहभाग घेतला.
शांताबाई कुशल भक्ती केल्या त्यांनी नगरपालिकेची सेवा सुरू केली, त्या रिटायर झाल्या.